हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज खास काय आहे, आज मैत्रिणींनो माझं खूप दिवसांचं स्वप्न जे आहे ते आज साकार झालेलं आहे, आज पूर्ण झालेलं आहे. आणि ते सुद्धा स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे आणि आई तुळजाभवानीचा कृपा आशीर्वाद आहे आपल्यावरती, म्हणून हे स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. एवढ्या दिवस झालं हे माझं स्वप्न स्वप्नच राहिलं होतं, पण खरंच आपलं गेनमाळेचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसात माझं हे स्वप्न जे आहे ते पूर्ण झालं आणि त्याची खूप दिवसांपासून वाट पाहत होते. स्वप्न काय आहे तर आपलं किराणा स्टोअर होतं ते, म्हणजे जसं आम्ही राहायला आलो तसं रिकामाच होतं. त्याच्यामध्ये माल भरून ते दुकान जे आहे ते चालू केलेलं आहे आणि त्याची स्वतःही मी स्वतः प्रॉपर चालवत आहे. हेच मला खूप म्हणजे मा माझं स्वतःचा एक स्पेशल असा बिझनेस झालेला आहे. मला स्वतः काहीतरी करून दिलेलं आहे आणि हे सगळं खरं तर आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे म्हणूनच झालेलं आहे. तर खूप दिवसांपासून चाललं होतं, जवळपास आम्ही इथं राहायला आलो चार महिने झालं. दुकान चालू करायचं होतं पण खूप अडचणी येत होत्या. आणि खरंच असं आहे, देवाचं आपण म्हणतो पण देवाचं कुठलंही कार्य जर करायचं बाकी असेल तर आपली कुठलीही मोठी कामं जी आहेत ती होत नाहीत, सक्सेस होत नाहीत, त्याच्यामध्ये अडीअडचणी येत असतात. तर माझा ते कार्यक्रम झाला आणि त्याच्यामुळेच माझं ज्या काही गोष्टी मह महत्त्वाच्या होत्या त्या होत नव्हत्या, पण गेरमाळेचा कार्यक्रम झाला आणि ते स्वप्न जे आहे ते पंधरा दिवसामध्ये माझं पूर्ण झालं आणि फायनली आपलं दुकान जे आहे ते आज स्टार्ट होणार आहे.
दुकान ओपनिंग करून चार पाच दिवस झालेला आहे, पण तुमच्या भेटीसाठी हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, कारण घरामध्ये खूप कामं होती आणि बरंच काही होतं, त्याच्यामुळे यूट्यूबवरती व्हिडिओ जे आहेत ते आता आठ दिवस झाले टाकलेले नाहीत. जसं आपलं कार्यक्रम झालेला आहे तेव्हापासून काही ना काही काही ना काही चालू आहे, घरामध्ये येणं जाणं लोकांचं चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय टाकलेले नाहीत. समर्थ पण होता म्हणजे आहे, आता तो उद्या शाळेवरती जाईल, त्यानंतर मग आपले रेग्युलर व्हिडिओ जे आहेत ते येत राहतील. तर इकडे चालू आहे माझं रोजच्याप्रमाणे गॅसची पूजा. आणि दुकानाच्या उद्घाटनासाठी मी कोणाला बोलवलेलं आहे तर आमचे मोठे दीर आणि जाऊबाई आहेत, त्यांना आपल्या दुकानाच्या ओपनिंगसाठी बोलवलेलं आहे. खरं तर आपल्या घरातली मोठी माणसं ही आपल्या आधारस्तंभ असतात, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला कुठल्याही आपण कार्याची सुरुवात केली तर ती सक्सेस होत असते. म्हणूनच आपले आई वडील असो, मोठे दीर जाऊ असो, सासू सासरे असो किंवा आपली मोठी बहीण भाऊजी असो, मामा असो, ह्यांना ह्यांचा आशीर्वाद घेऊन आपण कुठल्याही कार्याची सुरुवात करावी. तर माझे मामा आले होते आणि दीर आणि जाऊ ह्या दोघांच्या ह्यांनी आईसुद्धा होती, ह्यांच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने माझ्या दुकानाची सुरुवात केलेली आहे. आणि सर्वात अगोदर दुकानामध्ये फोटो जो आहे तो आपल्या आई जगदंबेचा म्हणजे आई तुळजाभवानीचा, आई येडेश्वरीचा फोटो लावलेला आहे. तो अगोदरच माझ्या देवघरामध्ये होता, पण आता मी दुकानामध्ये ठेवलेला आहे. आणि एक तांब्याचा कलश ठेवलेला आहे. कलश हा कुलदेवीचा कु आपल्या शुभ कार्यात किंवा आपलं व्यवसायाचं ठिकाण असो, कुठलंही दुकान असो किंवा काही असो, तर त्या ठिकाणी आपल्याला कलश हा स्थापन करायचा असतो. तर साधी सिंपल पूजा केलेली आहे, आम्ही दुसरं काहीही केलं नव्हतं, कारण वास्तुशांती घातली होती त्यावेळेस सगळ्या घरामध्ये व्यवस्थित पूजाही केलेली होती. त्याच्यामुळे दुकान जे आहे ते आपल्या साध्या सिंपल पद्धतीनं आपल्या देवांची पूजा करून आणि कार्यक्रम पण झाला होता आता, तर त्याच्यामुळे बाकीच्या घरात दुसऱ्या पूजा काही ठेवलेल्या नाहीत. आपल्या आई जगदंबेच्या साक्षीने म्हणजे आई तुळजाभवानीच्या, आई येडेश्वरीच्या साक्षीने आपल्या दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे आणि सिंपल साध्या प पद्धतीने पूजा वगैरे करून दुकान चालू केलेलं आहे. दुकानामध्ये माल भरलेला आहे आणि खरंच आणि खरंच तुळजाभवानी साक्षात आली आणि आपलं घर जे आहे ते खरंच आनंदाने भरून गेलं. आणि खरंच म्हणतात तिच्या कृपा तिचा कृपा आशीर्वाद असेल तर तिच्या भक्ताला काहीच कधी कमी पडणार नाही. सोन्याचं ताट जे आहे, परडी म्हणजे आपलं सोन्याचं ताट आहे आणि खरंच ते ज्याच्या हातावर आहे तो खरंच नशीबवान आहे आणि त्याला आई तुळजाभवानी काहीच म्हणजे काहीच कमी पडू देणार नाही. तिची सेवा करा, ती तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. तिला नाकारलं, तिचा स्वीकार करून तिची सेवा केली तर मागल ते मिळेल आणि तिला नाकारलं तर तुम्हाला पाणीसुद्धा प्यायला मिळणार नाही. हे खरं आहे, हे प्रत्येकाच्याच बाबतीत खरं आहे.
हा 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 चालतंय. हा, जातो मी शाळेत, येतो हा हा.
हां, त्याच्यात बांध सुनू, पलीकडच्यात बांध, व्याजात बांध बाळा त्या.
ओके, या या.
त्याच्यात बांध. हां, असं थोडं लोंबतं चांगलं वाटतंय. ते हार ही.
अलीकडं.
टाईट कर, टाईट तर मग टाईट कर.
हा, लय बी नाही टाईट बोलली.
हां, राहू दे राहू दे तेवढं.
चांगलं अरे कुठलं कुठलं नुसतं अडकावलं होतं काही.
हम्म.
अडकावलं होतं.
गाठ मारायला पाहिजे होती.
थांब थांब.
त्याला गाठी पण मारायला येत नाही त्या मेंतर. शिकला का?
असा असा बसायला पाहिजे. हा, त्यातनं त्याला टाका फासा. हा. हम्म.
बरोबर केलं.
दोरा लावा म्हणजे लोंबतं चांगलं वाटतंय.
असं बांध.
पकडलं बांध.
हां,
ठीक आहे, असं बांधू की.
मध्ये बांधा.
थोडे फुलं.
थोडं फार लांब अंतरावर बांधा पुढं. हा, बांधा तसं बांध.
राहू दे. बंद बंद तो घेते एक बार.
लोंबता होतंय का पण?
हा, होतंय, होतंय.
हम्म.
जवळ घे. बंद येतं.
हम्म, बस ते गाठी बसते तेवढ्या दोऱ्या ना.
हा, उदबत्ती कुठं आहे? कुठं आहे?
त्याला लावली.
लावले लावले.
लावली. बांध.
त्यांना हॉटेल टाकलेलं होतं आणि ते लई दिवस झाला आणून त्यांना पुन्हा चावी त्याची.
म्हणून मी प्रत्येकालाच सांगेल की ज्यांच्या घरी परडी आहे म्हणजे हे सोन्याचं ताट आहे, तर त्याचा स्वीकार करून त्याची सेवा करा आणि बघा तुमच्या संसारामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तिची जर मनोभावे सेवा क केली तर मागल ते मिळतं तिच्या दारात आणि तिच्या दरबारात. ती आपल्या भक्ताला इतकं सुखी ठेवते. आणि जर तिचा ना ते तिला स्वी म्हणजे स्वीकारलं नाही, तिची तिला नाकारलं तर आपल्याला पाणीसुद्धा प्यायची पंचायत होते. ही मात्र खरं वाक्य आहे. म्हणूनच खरं ज्याच्या घरामध्ये देवीचं ताट आहे, आई तुळजाभवानीचं ताट आहे आणि खरंच बघणाऱ्यांनी सुद्धा खरंच त्याचा मान सन्मान करावा. व्हिडिओ बघतात काही काही लोकं वाईट कमेंटसुद्धा करतात, पण खरंच जे वाईट करतील कमेंट त्यांना आई तुळजाभवानी बघून घेईल. आपल्याला काही वेगळं करायची गरज लागणार नाही, तिचं ती सगळं काय आहे ते निपटून घेत असते. त्याच्यामुळे खरंच बघणाऱ्यांनी सुद्धा चांगल्या भावनेने बघावं, चांगलं बोलावं, चांगल्या कमेंट कराव्या. तर असंच तुम्ही खरंच प्रत्येक वेळेस माझ्या आनंदात सामील होता, त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतं. आणि मी माझ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करते. जे काही कुठले कार्यक्रम असू दे किंवा काही असू दे, तर मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आणि खरंच तुम्ही मला खूप सारा भरभरून सपोर्ट केला आत्तापर्यंत. इथून पुढे सुद्धा तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे तुमच्या मनीषाताईला. तर सगळ्या माझ्या गोडताईंनी, मैत्रिणींनी सगळ्यांनी सपोर्ट करावा, सगळ्या दादांनी, आणि छान छान कमेंटसुद्धा कराव्या आणि चांगलं बोलावं अशीच माझी अपेक्षा आहे. जे वाईट बोलतात मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असते. मी नेहमीच वाईटाचा हा वाईटाचं वाईटाला कायम दुर्लक्ष केलेलं आहे आणि चांगल्याला मात्र खरंच खूप जीव लावून स्वीकारलेला आहे. तर असं झालेलं आहे आपल्या दुकानाचं ओपनिंग आणि आपल्या घरगुती पद्धतीने दुकानाचं ओपनिंग केलं. हे आमचे मोठे दीर आहेत, त्यांच्या कृपा आशीर्वादाने हे दुकान जे आहे ते चालू झालेलं आहे. हे आमचे आधारस्तंभ म्हणजे मोठे दीर जाऊ हे आमचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने, आईच्या, मामांच्या, सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आपलं दुकान जे आहे ते आज चालू झालेलं आहे. आणि खरंच हे खूप दिवसांपासून होतं, घरी बसल्या आपल्याला घरातूनच हे आपल्याला प्रॉपर बिझनेस करता येतो. म्हणजे घरात घरातच शेजारी घराच्या दुकान आहे, म्हणजे घरातनं आपण येऊन जाऊन करू शकतो अशा पद्धतीनं आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. त्रिमान स्वर्णे मात्रे मान खचित गरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रणझुमते नूर पूर्वे चरणी घागरिया. देवी जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती मान कामोना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवल गजवदना. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट बारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी होती दैत्यासुरमर्दिनी तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही वात पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुर.
जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोंडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
युगे अठ्ठावीस
विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा.
पुंडलिकाची भेटी पर्व मालिका वाहिली
चंद्र उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुझी माळा गळा
कर ठेवून कटी कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निते ती भेटी. हनुमंत पुढे उभं राहती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी
कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
घालिंग लोटांगण
टांगण वंदिन चरणं डोळ्यान
रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत
पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मचन्द्रे वा बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणा तुम्ही समर्पयामि. चतुं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे.
श्रीधरं माधवं गोपिका
हा वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम हरे राम हरे हरे.
हरे
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर अशा पद्धतीनं आम्ही छोटीशी पूजा केली आणि देवीची आरती, गणपती बाप्पाची आरती असं केलं आणि छोटंसं ओपनिंग. तर समोरनं तुम्हाला दाखवते दुकान. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.